काय बाई, बाईच्या जातीला लई काम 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 सारखं करून वैताग आलाय. ही नवरा नशिबाला असला, उठलं की रोज गावात जात, उठलं की रोज गावात जात. काय करावं, बायकोच कौतुक नाही जात. बायकोला कुठं तर न्यावं फिरायला, काय नाही तसलं काय. आणि जाऊ दे बाई, आपलं कर्म आपल्या संग. त्या रोज वैताग आला त्या मटकी डाळीचा खळबूट खाऊन खाऊन खाऊन. मटकी डाळीचं खळबूट, हरभरा डाळीचं खळबूट आणि ती बटाट बटाट खाऊन खाऊन तर तोंडाला पटरं आलं. आता आलं तर मी मस्का लावते जरा त्यांना. चला म्हणते जाऊन आपण आईकडे जाऊन येऊ जरा तरी बिरी खाऊन येऊ. बघू आता आल्यावर काय म्हणते अजून. लय वैताग गे बाय. काय रोज तर हे स्वयंपाक करा आणि किचन कटा घासा, स्वयंपाक करा आणि किचन कटा घासा. आणि लय वैताग जीवाला, सुख नाही पाहिजे जीवाला. आणि भांडी घासा, लय वैताग. स्वयंपाक करा, भांडी घासा.
ओ मेरी महबूबा महबूबा महबूबा, तुझे जाना है तो जा.
आला का हुंदडून?
काय बोलतोय?
कवा गेलाय सकाळी हुंदडायला?
आले की तुझी किरकिर चाल, किरकिर चाल.
काय कळतं का मग बायकोला? काय कळत न, काय वाटतंय काय नाही, न्याहावं करावं तसलं काय नाही.
आता कमी आहे का तुला? खा घे, खा घे, काय पोट भरून खा घे.
बोंबलं तर येळभर हुंदडाय जातात.
अजून काय पाहिजे?
काय खावं मटकीचा खळबुड काय तसल्या, काय काय होतंय.
मग काय होतं? आम्ही तेच खातो की.
बेईमान पिया रे, बड़ा जुल्म किया रे.
लावा लागली का मस्का? बसू दे जरा, कटाळून आलोय.
कसं आलाय होय.
हा,
पण असू द्या, पण मी काय म्हणते, माझ्या आजी काय त्याला मटण खायला.
अगं तुला एक किलो मटण आणतो, पण तिकडलं नाव सुद्धा काढ नको.
हा
अगं एक किलो मटणात त्यांच्या दहा जण असते ती, आणि त्यात तुझ्या आईचं दात पडलेलं, तिला लागतं मोमो आणि बाला लागतं लेग पीस, आणि आपल्या वाट्याला येतं खंड्या खळबूट. आणि मी म्हणा येतो असा निशीर पिढत कसं काय अजून कसं काय वेद झालाय. कलपाट नाही तुमचा वाया जाऊ दिला, असा वर्ण पुन्हा शॉट मारतो. अगं वाट खर्च पाचशे रुपये सुद्धा निघत नाही का ग?
एक किलोभर मटण आणतो आपल्याला.
आण बाय आण, पण तिकडलं नाव काढ नको.
बसा बाई, बसा मग मी आणते.
अगं आण की आण आण.
हम्म, धरा धरा, एक किलो मग मटण घेऊन या.
एक किलो काय दीड किलो आणतो बाय, किती खाय ते खा रगडून, पण नाव काढ नको सासरवाडीचं.
हम्म हम्म, धरा हे पैसे.
मी मेवना कसा करतो असा निशील पिळून, कसं काय दाजी कसा झाला बेत, कलपाटा नाही वाया गेला तुमचा. अगं खंड्या खळबून वाट्याने सगळ्या सरांड्याच होते त्या तसला खळबूट खाऊन.
हम्म.
जेवा, लय बोल नका आता.
किती आणू?
घेऊन या एक किलो.
अं, माझा उपवास आहे, तुला आणू पाव किलो?
एक किलो आणा.
अगं तुझ्या पुरतं मी नाही खात.
मी खाती एकटी एक किलो.
आणतो पाव किलो.
एक किलो लय बोलता की भारी. घेऊन या गपचूप एक किलो. जाता का? जावा जावा लवकर.
एक किलो.
हा, एक.
आणि ती हे लसूण ती ती काय का नाही?
त्या हाय घरात, जावा आणा जावा.
मराई शादी बनाई जीवाला
माझ्या माहेरचं म्हणलं की कौतुकच नाही काय जरा सुद्धा.
जीवाला तरास, ऐसी बायको मिली थर्ड क्लास ग, ऐसी बायको.